तर भरपूर जणांना असं वाटलं कोमलताई अगोदरचं जे गार्डन होतं, जे मोकळं गार्डन होतं ते खूप छान दिसत होतं. आता आहे ना हे गार्डन पूर्ण पॅक वाटतंय आणि जेलसारखं दिसतंय. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सॅटर्डे आणि काल तुम्ही व्हिडिओ बघितला गार्डनचा. तर आताच मी दुसरा पार्ट शूट करते. तर कालच्या काही क्लिप्स आहेत त्या मी शूट करून ठेवल्या होत्या झाडं वगैरे लावताना. तर हा तर फक्त हाफ लुक आहे फक्त. आणि आज आम्ही ना जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की आजचं वेदर चांगलं होतं. कंटिन्यू 4.5 ते 5 तास आम्ही काम केलेलं आहे आणि खूप दमलो आम्ही. आणि जर आज पाऊस आला असता ना तर ते काम मध्येच थांबलं असतं आणि आम्हाला पूर्ण ते काम करता आलं नसतं. पण आम्ही सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त आता थोडीफार क्लिनिंग वगैरे राहिलेली आहे. आणि अगोदर मी तुम्हाला क्लिप्स दाखवते, त्या क्लिप बघा तुम्ही. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे ना आपण उद्या कंटिन्यू करूया. आणि तुम्हाला फायनल जो लुक आहे तो सुद्धा मी दाखवणार आहे, पण त्या अगोदर थोडीफार परत कामं करायची आहे. आज पण यांना 2-3 तास लागू शकतं आम्हाला. आणि याचं जे कवर आहे ते सुद्धा आम्ही काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे आज पण आहे ना सकाळी म्हणजे मध्यरात्री खूप पाऊस झाला. परत ही जी जागा आहे ती ओली झालेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल पाणी जमलेलं आहे. आणि काय सांगू आता वेदरबद्दल, आमचं इतकं मूड ऑफ होतोय ना, आम्ही एवढी मेहनत घेतोय दोघं आणि त्याच्यामध्ये पाऊस येतोय, त्यामुळे कधी कधी इरिटेट होतं आणि एवढी मेहनत करून काहीच फायदा नाही. आणि बघा कवर काढून झाल्याच्या नंतर इथे आपल्याला सोफा वगैरे आहे, तर हा सोफा वगैरे आम्हाला साईडला करून ठेवायचा आहे. हे सगळं क्लीन करायचं आहे आणि बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला दाखवेन मी. आणि जेव्हा फायनल लुक तुम्हाला मी जेव्हा दाखवणार ना तेव्हा तुम्हाला हे गार्डन नक्कीच आवडणार आणि तुम्ही नक्की बोलणार हा कोमल चांगलं दिसतंय आता. तर चला आता कामाला सुरुवात करायची. चला
आपण काय करू, हे हाऊस आहे ना मध्ये घेऊ आणि त्याच्यावर हे टाकू, म्हणजे आपल्याला वॉश करता येईल चांगलं, कारण की खाली असेल तर खूप ओलं ओलं होऊन जाईल ते.
हो चालेल. ओलं ओलं होईल.
आज पाऊस दाखवत नाहीये, चांगलं ऊन आहे आज आणि मध्ये हलकीशी थंडी पण आहे. तर आम्ही काय केलं, या साईडला ना सोफा आहे ना शिफ्ट केला, जेणेकरून सोफा आहे ना थोडासा ड्राय होईल. आणि तुम्हाला माहिती आहे हाय स्पीड प्रेशर मशीन आहे आपल्याकडे. मागच्या वेळेस ना मी क्लीन केलं होतं पूर्ण फ्लोअर, तर आता परत तसं फ्लोअर क्लीन करायचं आहे. परत मातीचे डाग लागलेले आहेत. आता जी छोटी मोठी कामं आहे म्हणजे आता ते क्लिनिंग राहिली होती. कालचा तुम्ही जो पार्ट बघितला, हाफ बघितला होता, झाडं वगैरे लावली होती आम्ही, पण मग क्लिनिंग वगैरे राहिली होती. इवन फायनल लुक आपला जो गार्डनचा आहे तो कंप्लीट करायचा आहे आज. आणि आज संडे आहे, आजचा दिवस आहे, आजच गार्डनची कामं आपल्याला पूर्ण करून घ्यायची, कारण की उद्या मंडे आहे. मनोजचं ऑफिसचं काम, परिबेलाची स्कूल, माझं रोजचं घरातलं काम, त्यामुळे ना आम्हाला पॉसिबल होणार नाही की गार्डनची वगैरे एवढी कामं. तर म्हणून आम्ही सॅटर्डे संडे 2 दिवसामध्ये कंप्लीट करण्याचा विचार केला. आणि जसं गार्डनचं काम संपलं, हे फेन्सिंग वगैरे, तर आम्ही लगेचच बाकीचे काम करायला सुरुवात केलेली आहे. तर चला आता काय करते, जो कचरा वगैरे आहे ना त्या पिशव्यांमध्ये मी भरून ठेवते. आणि जे खिडक्यांजवळ मी पॉट्स ठेवले होते मागच्या वर्षी, हे बघ इथे ब्लॅक कलरचं, तिथे ना अशी वेगवेगळी ना फुलांची झाडं लावली होती, तर ती यावर्षी लावलेली नाही आहे मी. कारण की काय होतं, खूप सूर्यप्रकाश आहे ना अशा खिडक्यांवर येतो ना, तर त्यामुळे काय होतं, जेवढी पण झाडं आहे ना ती सुकून जातात. किती पण पाणी वगैरे तुम्ही त्या झाडांना दिलं तरी पण ते झाडं सुकून जातात. म्हणून मी यावेळेस टाळलं. एकदा काय होतं, पैसे पण वेस्ट होऊन जातात आणि ते झाडंसुद्धा फ्रेश राहत नाही, सुकून जातात, तर म्हणून लावले नाही मी. तर चला आता आम्ही ना क्लिनिंग करून घेतो. आणि हे जे ग्रिल आहे ते खूप खराब झालं होतं, तर अगोदर मी हे क्लीन करून घेणार नॉर्मल पाईपने. तुम्ही बघू शकता इथे सगळं क्लीन झालेलं आहे. अगोदर कसं होतं ना, आता बघा पूर्ण क्लीन करून झालं. हे ड्राय झाल्याच्या नंतर कसं बाकीच्या ज्या वस्तू आहे म्हणजे मग ठेवता येईल आपल्याला. आणि सोफा सुद्धा तिथे ड्राय होतोय. दुपारी तुम्ही बघितलं हे फ्लोअर क्लीन केलं होतं, ओलं होतं आणि एकदम स्वच्छ झालेलं आहे. हे क्लीन केल्याच्या नंतर आम्ही काय केलं, मनोज हे क्लीन करत होते तोपर्यंत मी घरात जाऊन स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम केला. मनोज पण थोडा वेळ झोपले होते, कारण की 2 दिवस कंटिन्यू आम्ही गार्डनचं काम करत होतो ना, त्यामुळे आम्ही दोघंही खूप दमलो होतो आणि बॉडीसुद्धा पेन होत होती आमची. तर थोडा रेस्ट केल्याच्या नंतर आम्ही परत आलो आणि आल्याच्या नंतर हे जे फ्लोअर आहे ना हे पूर्ण ड्राय करायला ठेवलं होतं आणि पूर्ण ड्राय झालेलं आहे. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सोफा सेट, पूर्ण हा जो सोफा आहे हा इथे व्यवस्थित आपल्याला लावायचा आहे. ओल्याव्यामध्ये ना सोफा लावला असताना परत ते चिखलाचे पाय वगैरे, त्यानंतर परत परत डबल काम झालं असतं.
तर आणि काल मी फ्लॉवरसुद्धा आणले होते परत एक्स्ट्रा आणि ते सुद्धा पॉट्समध्ये काल लावले होते आणि हे सुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलं. यावर पण आहे ना खूप सारे डाग होते, मग हे सगळं स्वच्छ घासून वगैरे पूर्ण क्लीन पुसून वगैरे घेतलं. आता मग एकदम छान एकदम चकचकीत निघालेलं आहे. तर चला आता आम्ही अगोदर सोफा ठेवतो आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते.
आपण इथे काय करू, पहिले ना हे ठेवून देऊ एक.
काय?
हे जे आहे ना पाय पुसायचं, म्हणजे जर आपण तिथे
हो.
ते पण ओलंच आहे थोडं, किंवा हे घेऊ.
अर्ध्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे. सोफा वगैरे सेट करून झाला, पॉट्स वगैरे लावलेले आहेत आणि आता आम्ही फ्रेश होतो थोडंसं परत आणि चहा वगैरे घेतो. आता किती वाजले? 5 वाजले ना?
5च्या आसपास झालं.
5 वाजले आता आणि बेला झोपली आहे, परी कार्टून बघते. आणि आजचा जो संडेचा दिवस आहे कसा गेला काय कळालंच नाही. आणि आता निवांत कसं आपण चहा वगैरे घेऊ. चहा घेता घेता म्हणजे गार्डनमध्येच बसणार आहोत आम्ही चहा घ्यायला. आणि संध्याकाळचा आपला हा गार्डनचा लुक कसा दिसतो ते तर तुम्हाला स्पेशली मी दाखवणारच आहे. आणि काय झालं माहिती आहे का, बाकीच्या गोष्टी आहे ना त्या मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते, पण अगोदर फ्रेश होते, चहा ठेवते आणि नंतर बोलते. आवरून झालं माझं, आता किचनमध्ये आले आहे. आणि जेवण झाल्याच्या नंतर मी किचनचं आवरलंच नव्हतं, मग अशी आवरलं, नंतर मग माझं आवरलं. मग आता मी म्हटलं चहा ठेवते आणि मनोजला चहा चपाती खायची म्हणून दुपारी जास्त एक्स्ट्राच्या चपात्या केल्या होत्या. तुला आणि बेलाला चपाती खायची आहे का?
हा, मला एक फुल दे, मला एक फुल दे.
हो, तर मग परी बेला पण आहे ना असे क्रिस्पी खातात चपाती, तूप लावलेली, त्यांना नुसतीच खायला आवडते. तर मग त्या दोघींसाठी पण बनवते. त्या अगोदर चहा ठेवते मी.
चहा तयार आहे. चपाती पण एकदम क्रिस्पी बनवली आणि परी पण इथे खाते चपाती. <laughs> चला आता जायचं बाहेर.
यस.
तुम्हाला सांगते किती महिन्यानंतर आम्ही सोफ्यावर असं बाहेर बसलो आहोत. तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी मम्मी आल्या होत्या, त्यानंतर मग सप्टेंबरपर्यंत आम्ही बाहेर होतो, बाहेर बसायचो चहा घेताना, लंच असो डिनर असो. पण त्यानंतर थंडी सुरू झाली आणि मग ती थंडी अजून संपता संपत नाही आहे, इव्हन पावसाळासुद्धा संपत नाही आहे. पण आता हळूहळू वेदर चांगलं होणार. पण आजचं वेदर चांगलं आहे, त्यामुळे बरीचशी कामं आम्हाला करता आली. पूर्ण गार्डन रेडी झालेलं आहे आणि म्हटलं आता चला हे सोफा वगैरे ना सेट करूया, गाद्या वगैरे टाकलेल्या आहे. आता आम्ही दोघं गप्पा मारतो निवांत आणि चहाचा आस्वाद घेतो आणि तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला.
पण मला माहिती नव्हतं हे होतात.
आहे ना, आपण याच्यावर ग्लासेस ठेवत होतो ना, मसाज केलं तर कसं वाटतं?
हा, छान वाटतं आणि स्क्वेअरचे वेगळे.
बरं वाटतंय ना? छान वाटतं. किती दिवसानंतर बसलो असं ना बाबू?
मस्त वाटतंय.
माहिती का आई आली होती तेव्हा आपण बसलो होतो है ना, आणि त्याच्यानंतर आपण इथं जेवण करायचो, चहा घ्यायचो.
म्हणजे मग आपण कधीच नव्हतं आलो.
हो, कारण की वेदर खराब होतं ना बाबू, त्यामुळे. आणि आता आपण कसं
आणि त्या विंटर होत आणि त्या आली होती, त्या समर होतं, नंतर मग नेक्स्ट मंथ विंटर होतं.
हो ना, भरपूर जणांचे प्रश्न होते आणि म्हटलं तुमच्याशी छान बोलावं. तर भरपूर जणांना असं वाटलं कोमलताई अगोदरचं जे गार्डन होतं, जे मोकळं गार्डन होतं ते खूप छान दिसत होतं, आता आहे ना हे गार्डन पूर्ण पॅक वाटतंय आणि जेलसारखं दिसतंय. ते ॲक्च्युली तसं नाही आहे. एवढ्या वर्षापासून तुम्ही ते गार्डन बघत आला आहात ना आणि ते मोकळं होतं, त्यामुळे ते गार्डन बघायची सवय झाली होती तुम्हाला. पण आत्ता इथून तुम्हाला दाखवते, अगोदरचा मी तुम्हाला जो व्ह्यू दाखवायचे नाही का, आज ना ऊन पडतंय, आज पाऊस पडतोय, तर इथून सेम तसाच व्ह्यू दिसतो, तुम्हाला दाखवते मी. फक्त एवढंच झालंय का की फक्त वरची जी स्पेस होती ना ती आपण कव्हर केलेली आहे. आणि आम्हाला खरं सांगू का, खूप छान वाटते, कम्फर्टेबल वाटते आणि अजिबात पॅक पॅक वाटत नाहीये. आणि भरपूर जण म्हणत होते कोमलताई एवढं पॅक झाल्यामुळे हवा वगैरे कशी येणार, तर तुम्ही इथे बघू शकता, इथे भरपूर ठिकाणी गॅप्स आहे, इथे इथे सगळ्या ठिकाणी गॅप्स आहे, तर हवा सुद्धा येते छान आणि वरचं पूर्ण मोकळंच आहे की. हे बघा, वरचं हे सगळं मोकळं आहे, फक्त हे ज्या चारी बाजूच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या फक्त कव्हर केलेल्या आहे. आणि परिबेलाला पण एकदम छान मोकळं खेळता येईल. कधी कधी खेळताना बॉल कधी कधी तिकडे जायचा, तर त्यामुळे मग कसं वरती जरी बॉल गेला तरी पण मग आता तो त्या साईडला जाणार नाही. तर इथे तुम्हाला दाखवते, या साईडला आपण ना पूर्ण सोफा वगैरे ना पूर्ण सेट केलेला आहे छान आणि पूर्ण स्वच्छ झालेले आहे. इथे पॉट सुद्धा आपण लावलेले आहे, त्यामुळे ना असं बघताना ना इतकं सुंदर दिसतं ना आपलं घर. म्हणून सांगते इथे उभे राहा आणि आपलं घराचं दाखवा असं पूर्ण. आणि ही जी झाडं काल लावली होती तर ती तशी तुम्हाला ऑलरेडी मी दाखवलेली आहे, पण इथे काही पसारा होता तो सुद्धा आम्ही क्लीन केलेला आहे. आणि ग्रासचे जे सीड्स असतात ना, म्हणजे सीड्स टाकल्याच्यानंतर ग्रास येतात, तर ते सीड्स पण आम्हाला टाकायचे आहे. माती वगैरे अजून लेवल करायची आहे, अजून थोडे दिवस आम्हाला लागणार. ऊन जोपर्यंत एकदम कडक पडत नाही ना तोपर्यंत अजून थोडीफार कामं आम्हाला करायची आहे गार्डनची. ती तुम्हाला जशी जशी होईल तशी तसं मी तुम्हाला दाखवणार. पण आता कसं सध्या खूप पाऊस येतो, आता इथे माती टाकली ना तर पाऊस पडल्यामुळे खूप चिखल होईल, त्यामुळे मी माती टाकली नाही. आता फक्त जेवढं सेट करता आलं व्यवस्थित जे करता आलं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि भरपूर जणांनी छान छान कमेंट्स पण केल्या, काही लोकांना एवढं नाही आवडलं, काही लोकांना आवडलं, पण मी सगळ्या कमेंट्सचे रिस्पेक्ट करते, कारण की प्रत्येकाची आवड असते, मी तुम्हाला नेहमी म्हणते. पण मग आम्हाला जसं पद्धतीचं पाहिजे होतं तसं आम्ही केलं. आणि असं आपलं आता हे नवीन गार्डन असं दिसतं, तर एकदम मोकळं ढाकळ एकदम मस्त. आणि रात्रीचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की आपण नवीन लाईट लावली ना तर त्याचा प्रकाश आपल्या गार्डनमध्ये कुठपर्यंत येतो आणि आपलं रात्रीच्या वेळेस गार्डन कसं दिसतं, इवन सोलर लाईट्स पेटल्यावर कसे दिसतील, हे सगळं मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल, जोपर्यंत अंधार पडत नाही तोपर्यंत. पण आम्ही आता थोडं मोकळं झालो आहोत, गार्डनची कामं पूर्ण झालेली आहे. 2 दिवस आम्ही कंटिन्यू काम करत होतो आणि आता ना असं वाटतं आता हे सगळं झालं का थोडा वेळ बसू, TV वगैरे बघू, परिबेलासोबत थोडासा टाइम स्पेंड करू, कारण की सॅटर्डे संडे आमचा कामामध्येच गेला, परिबेलासोबत थोडंसं असं टाइम स्पेंड करता आलं नाही, पण ठीक आहे, काय हरकत नाही, असं आहे. आणि जशी जशी आपल्या झाडांना फुलं येतील, काय फळं येतील, तर हे सगळं व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. थोडा वेळ आम्ही इथे बसलो, चहा घेतला, गप्पा वगैरे मारल्या आणि आता हलकीशी हवा यायला लागलेली आहेत. आम्ही विचार करतो आता घरात जाऊया. चला नंतर रात्रीच्या वेळेस तुम्हाला व्ह्यू दाखवेन.
मी माझं कार्ड रेडी केलं.
रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली आहे. रात्रीच्या जेवणात मी बनवणार आहे वरण चकुल्या, काही ठिकाणी वरण फळं पण म्हणतात. आणि काहीतरी वेगळं बनवायचं होतं, हलकं फुलकं, तर मी विचार केला चला वरण फळं बनवते, खूप दिवस झाले बनवले सुद्धा नाही. आणि याच्यासोबत मस्त आहे ना झणझणीत झणझणीत मी शेंगदाण्याची चटणी सुद्धा बनवणार आहे हिरव्या मिरचीमध्ये. तर दोघांचं कॉम्बिनेशन मस्त लागतं. इथे पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. बेलासाठी मी स्पेशली फिश फ्राय बनवते. ऑलरेडी मी फ्राय करते फिश आणि तुम्हाला माहिती आहे बेलाला फिश खूप आवडते, नॉनव्हेज खूप आवडतं स्पेशली. मी खाणार नाही, माझ्यासाठी नाही बनवते. मी फक्त 2 फिश घेऊन आले होते, दोन्ही बेलासाठी. एक आता फ्राय करेल आणि एक उद्या, आणि 2 दिवसात मी संपवून टाकणार. तर म्हटलं चला ॲटलिस्ट आहे ना ती तरी आवडीने खाते. तर चला आता बघ इथे फिश फ्राय होते, तुम्हाला सुद्धा दाखवते. आपण गार्डनमध्ये लाईट लावलेली आहे, तर आता आपण बघूया रात्रीचा लुक कसा दिसतो आणि सोलर लाईट्स पण बघूया. चला, गार्डनमधली मेन लाईट तर अजून लावलेली नाही, ती आपण थोड्या वेळाने लावू, पण अगोदर सोलर लाईट्स दाखवते तुम्हाला. जेवढ्या लावल्या आहे ना तेवढ्या सगळ्या चालू आहे आणि इतकं भारी दिसतंय ते. आणि आता मेन लाईट चालू करूया. चला, मेन लाईट चालू केलेली आहे इथे.
थंडी त्यामुळे बघा तिथे.
हो. <laughs> आणि मी बाहेर आली आहे आणि एवढा मस्त प्रकाश पडतोय ना पूर्ण गार्डनमध्ये. जर जास्त वेळ ना गार्डनमध्ये थांबायचं असेल तर आता तर 9:30 झालेले आहे, तुम्हाला दाखवते. आज आहे 28 एप्रिल. हे बघा 9:30 झालेले आहेत आणि 9:30ला थोडासा अंधार दिसतो इथे, पण एकदम असा कडक उन्हाळा असतो ना तर तेव्हा आहे ना 9:30 पर्यंत पण खूप जास्त उजेड असतो. आणि आम्ही जास्त वेळ समजा बाहेर थांबलो, काही पार्टी वगैरे करायची असेल, काही बार्बिक्यू करायचं असेल तर मग आता लाईट आहे तर बिंदासपणे आपण थांबू शकतो, हे की नाही इथे. आणि एकदा एकदम मस्त वाटतं इथे. आणि आपण हे सगळं तर अरेंज केलंच होतं. तर असा आहे आपला रात्रीचा लुक गार्डनमधला. इव्हन सोलर लाईट्स पण मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता सगळं झालेलं आहे, कोणतंच राहिलेलं नाहीये. मी घरात येते, थंडी वाजते आणि बेला बाहेर उभी आहे माझ्यासाठी व्हिडिओ इन करायला. चल घरात जाऊ, चला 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 लवकर कर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye. Remember you have to subscribe.
Bye.